मागील काही दिवसात अनेक श्रम कार्ड काढलेल्या लाभार्थ्यांना असा मेसेज येतोय त्यावर बरेच प्रश्न देखील निर्माण होत आहे बँकेत लाभ आला नाही तसेच लाभ कधी येणार असे विविध प्रश्न तुमच्या देखील मनात आले असेल चला तर बघूया नमस्कार मित्रांनो आज आपण अशा योजनेबद्दल बघणार आहोत जिच्यामध्ये फक्त थोडीशी रक्कम भरून तुम्हाला देखील साठ वर्षांनंतर दरमहा तीन हजार रुपये पेन्शन हमखास मिळणार होय हीच प्रधानमंत्री श्रम योगी मानधन पेन्शन योजना या योजनेची माहिती बघायची झाली तर ही केंद्र शासनाची योजना आहे यामध्ये वय सोळा ते एकोणसाठ वर्ष असलेल्या असंघटित क्षेत्रातील कामगार शेतकरी मजूर यांना यामध्ये सामील होता येते साठ वर्षानंतर दरमहा तीन हजार रुपये पेन्शन खात्यात जमा होतात पेन्शन मिळण्याकरिता दर महिन्याला आपल्याला वयानुसार हप्ता भरावा लागतो यात अठरा वर्षापासून सुरुवात करणाऱ्यांना फक्त पंचावन्न रुपये महिना भरावा लागतो तर चाळीस वर्षाच्या वर वय असेल तर दोनशे रुपये महिना भरावा लागतो सरकार देखील यात आपल्या एवढाच वाटा टाक म्हणजेच जर आपण पंचावन्न रुपये भरत असेल तर सरकार देखील यात पंचावन्न रुपये भरते तुम्हाला वयाच्या साठ वर्षापर्यंत दर महिन्याला ही रक्कम भरावी लागते ही रक्कम आपल्या बँक खात्यातून ऑटोमॅटिकरित्या घेतली जाते ज्यांनी अजून देखील ई श्रम कार्ड काढले नाही त्यांनी लवकरच काढून घ्या जेणेकरून तुम्हाला देखील योजने या योजनेचा लाभ मिळणार याकरिता आवश्यक लागणारी कागदपत्रे बघायची झाली तर आधार कार्ड बँक पासबुक तसेच आधार कार्डला लिंक असलेला मोबाईल नंबर या कागदपत्रांनी आपले ईश्रम कार्ड काढून घ्या व तसेच ईश्रम कार्ड काढलेल्या लाभार्थ्यांना अशा प्रकारे मॅसेज आलेला होता त्यामध्ये बघायचे झाले तर फॉर थ्री थाउजंड रुपीज पेन्शन जॉईंट प्रधानमंत्री श्रम योगी मानधन पेन्शन योजना ॲट मानधन डॉट इन मंथली कॉन्स्ट्रीब्युशन स्टार्ट फ्रॉम फिफ्टी फाईव्ह रुपीज प्लीज व्हिजिट नगर निगम नगरपालिका नगर, नगर परिषद कलेक्टरेट जिल्हा परिषद तहसील स्लॅश ओ ट्वेंटी फाईव्ह ऑगस्ट टू थाउजंड ट्वेंटी फाईव्ह ऑन श्रम डॉट जी ओ व्ही डॉट इन इथे वेबसाईट देखील दिलेली आहे आपल्याला मानधन डॉट इन आणि दुसरी श्रम डॉट ओ वी डॉट इन अशा प्रकारे ज्यांना देखील एस एम एस आला होता त्यामध्ये कोणत्याही प्रकारचा लाभ आलेल्याचा हा मेसेज नाही आहे यामध्ये सांगण्यात आलेले आहे आपल्या बँकेतून दर महिन्याला साठ वर्ष पूर्ण होईपर्यंत रक्कम भरणे चालू करून द्या त्यामुळे अठरा वर्षापासून सुरुवात करणाऱ्यांना पंचावन्न रुपये महिना भरावा लागेल व तसेच चाळीस वर्षाचे वर वय असलेल्यांना दोनशे रुपये महिना भरावा लागेल त्यानंतर आपल्याला साठ वर्ष पूर्ण झाल्यावर दर महिन्याला तीन हजार रुपये मानधन प्रधानमंत्री श्रम योगी मानधन पेन्शन योजना या योजनेअंतर्गत पेन्शन म्हणून चालू होणार हे चालू करण्याकरिता आपल्याला जवळील नगर निगम नगरपालिका तसेच नगर, तसे नगर परिषद कलेक्टरेट किंवा जिल्हा परिषद तहसील स्लॅश बी डी ला भेट द्यायची आहे अशा प्रकारे या एस एम एस मध्ये सांगण्यात आलेले तसेच ज्यांनी अजून देखील ईश्रम कार्ड काढले नाही त्यांनी नोंदणी करण्याकरिता श्रम डॉट जी ओ डॉट इन या संकेतस्थळावर आपली नोंदणी करायची मित्रांनो आपल्याला म्हातारपणात आधार मिळावा म्हणून ही योजना सुरू केलेली आहे फक्त थोडा हप्ता भरून तुम्ही आयुष्यभराच्या पेन्शन चालू करू शकता तसेच आपण अजून देखील ईश्रम कार्ड काढले नसेल तर अगदी पाच मिनिटात घर बसल्या ईश्रम कार्ड कसे काढावे त्याकरिता आपल्या चॅनलवर व्हिडिओ आलेला आहे तो व्हिडिओ डिस्क्रिप्शन मधून बघून घ्या जेणेकरून आपल्याला देखील योजनेचा लाभ मिळणार ही माहिती आपल्या सर्व शेतकरी बांधवांना शेअर करा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व अशा नवनवीन योजना जाणून घेण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या या व्हिडिओत काही समजले नसेल तर कमेंट करा धन्यवाद